चपातीपेक्षा पातळ असे मेथीचे थेपले तयार केलेले आहे. प्रवासात कुठेही जाताना आवडीने खाणारा पदार्थ म्हणजेच मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मेथीचे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे मेथीचे पानं मी खोडून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण याला छान बारीक असं कापून घेऊया. मेथी आपल्याला परफेक्ट अशी बारीक कापून घ्यायची आहे. पराठे करण्यासाठी वाटण तयार करूया. 1 चम्मच जिरं, 1 चम्मच ओवा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच इतकं अद्रकचे तुकडे घेतले आहे आणि 1 चम्मच इतकं तीळ आणि 7 ते 8 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, आलं लसूण आणि तीळ, जिरं आणि यामध्ये ओवा टाकून मिक्सरच्या भांड्यात सर्व वाटून घेऊया. मेथीचे पराठे करण्यासाठी साहित्य बघूया. सर्वात अगोदर इथे 2 वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी इथे बेसन पीठ आणि इथे 1 छोटी वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ यूज करू शकता. त्यानंतर इथे 1 चम्मच इतका कस्तुरी मेथी, 2 चम्मच दही आणि अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. इथे सर्व मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ टाकून देऊया एका मोठ्या भांड्यात. बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, त्यानंतर कस्तुरी मेथी हातावर रगडून घेतलेली आहे मी. त्यानंतर यामध्ये टाकूया धना पावडर आणि हळद. त्यानंतर यावरती लागेल तितकं तुम्ही चवीनुसार मीठ घाला. इथे मी पूर्ण मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दही आणि बारीक चिरलेली मेथी यामध्ये सर्व टाकून दिलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वाटण केलेलं मिश्रण हे आपण सर्व यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर इथे सर्व अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे छान मिक्स झालेला आहे सर्व. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन सर्व पीठ आपण मळून घेऊ. अशा प्रकारे पिठाचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एकदम सैलसर पीठ नाही मळायचं आहे आणि एकदम घट्ट पीठ नाही. त्यानंतर यावरती थोडंसं तेल घेऊन परत 1-2 मिनटं हे पीठ मी मळून घेते. अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकून आपल्याला इथे 5 ते 10 मिनटं मी रेस्ट करायला ठेवते. त्यानंतर आपलं हे पीठ मस्त रेस्ट झालेलं आहे. परत मी इथे 1 चम्मच इतकं तेल टाकते यावरती आणि परत थोडा वेळ मळून घेते. मस्त आपला हा पिठेचा गोळा, पराठ्याचा गोळा तयार झालेला आहे. यातले थोडे थोडे गोळे घेऊन छोट्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मी गोळे तयार करून घेते पराठ्यासाठी. हाताला तेल लावून मस्त असं गोळे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी एक गोळा घेऊन यावरती थोडंसं पीठ टाकून थोडंसं अगदी लाटून घेणार आहे. त्यानंतर इथे मध्यभागी अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि आजूबाजूला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. असं केल्याने पराठ्याला मऊसूत असा मस्त मेथीचे पराठे तयार होतात. त्यानंतर यावरती तेलावरती आपण पीठ घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे दाबून घेतलेला आहे. सर्व बाजूनी अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. परत यावरती पीठ टाकून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा पातळ असा लाटायचा आहे. गोलाकार करून बड्यापैकी लाटून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असा आपला पराठा लाटून झालेला आहे. मस्त असा पातळ पराठा लाटलेला आहे. त्यानंतर इथे मी तवा अगोदर गरम करून घेतलेला आहे आणि हा पराठा तव्यावर टाकून द्यायचा आहे. आणि पराठ्यावरती बबल्स आले की पराठा पलटून घ्यायचा आहे. इथे पराठ्याला बबल्स आलेले आहे, पराठा पलटून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती 1 चम्मच इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला चारी बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला पण आपल्याला यावरती तेल घालायचं आहे आणि तेल चारी बाजूने छान पसरून घ्यायचं आहे. मस्त असा आपला पराठा रेडी झालेला आहे.
मस्त छान शेकून घेतलेला आहे. चला इथे पराठा मस्त असा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे सर्व पराठे मी करून घेणार आहे. चला तर इथे सर्व पराठे आपले रेडी झालेले आहे. इथे मस्त असं पराठे आपण सर्व करूया. अशा प्रकारे मेथीचे पराठे नक्की ट्राय करून बघा. इथे प्रवासात खायला अगदी मस्त असे मऊसूत लागतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. अशाच प्रकारे मेथीचे पराठ्याची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथे मस्त आपला मेथीचा पराठा तुम्ही बघू शकता, मस्त असा आपला पातळ आणि तुटायला पण किती मस्त असा मऊ झालेला आहे. या पराठ्यासोबत
मिरचीचा ठेचा पण खूप छान लागतात.
यासोबत दह्यासोबत पण मस्त असा खाऊ शकतात. चला तर अशाच मस्त रेसिपीसोबत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.